अशोक चव्हाणांनी आपले घर सांभाळावे असा टोला आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी लगावला. माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांचे मेहुणे भास्करराव पाटील यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आता चव्हाण यांचे पुतणे उदय चव्हाण हे देखील राष्ट्रवादीत जाणार आहेत. यावेळी उदय चव्हाण यांच्या पक्षप्रवेशावर प्रतिक्रिया विचारली असता चिखलीकर यांनी हा टोला लगावला.
नाही, मी कोणाच्या घरामध्ये नाही. उदय चव्हाणाचे माझे गेले अनेक वर्षापासून संबंध आहे आणि शंकरराव चव्हाण साहेबाचे माझे त्या घराचे संबंध होते, त्याच्यामुळं मी पण त्या घरातला एक सदस्य होतो. आता ज्याचं त्यांनी घर सांभाळावं ना, आम्हाला म्हणण्यापेक्षा स्वतःचं घर स्वतः सांभाळावं.
राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेत आहे.
आदरणीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचे दोघांचे खंबीर नेतृत्व, जिल्ह्यासाठी प्रतापरावजी, राज्यासाठी अजितदादा, या दोघांच्याही नेतृत्वांची आणि कामाची पद्धती पाहता माझी इच्छा झाली त्यांच्यासोबत काम करण्याची.
आपण एक मोठ्या राजघराण्यातले रक्ताचे नातेवाईक आहात, असं असताना आपण पक्ष बदलताय काय?
इसवी सन 99ला मी नगरसेवक असताना बऱ्याच कार्यकर्त्यांची आणि आमच्या जवळच्या लोकांची इच्छा होती की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचं. त्यावेळेस मी सोलापूर येथे आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या हस्ते सोलापूरमध्येच 99 साली मी प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये केला होता. 2006-7पर्यंत केवळ भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही काम करत होतो आणि नंतर देखील मागच्या इलेक्शनमध्ये आदरणीय प्रतापरावजींना ज्यावेळेस खासदारकीचं तिकीट होतं भाजपचं, त्यावेळेसही त्यांच्यासाठी काम केलं. त्यांचं नेतृत्व, खंबीरता, त्यांची कामाची पद्धती पाहता आज ते ज्या पक्षामध्ये आहेत, आदरणीय दादा ज्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अजितदादा, त्यांच्यासाठी आम्ही काम करणार आहोत.